नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat Kolhapur. आज khandenavami. khandenavami म्हणजे दसरा सोहळ्यातील शस्त्राच्या पूजनाचा दिवस. कारण शस्त्र हे एखाद्या राज्याच्या, एखाद्या संस्थांच्या संरक्षणासाठी जे अवलंबून असतात, त्यातलं शस्त्र हे फार मोठं त्या त्या संस्थांचं ताकद असते. या शस्त्रांनी खूप मोठा इतिहास घडवलेला आहे. या शस्त्रांनी खूप मोठ्या अशा म्हणजे जे राजे होते, म्हणजे शूर राजांचा सहवास या शस्त्रांच्या वाट्याला आलेला आहे. आता आपण आहोत कोल्हापुरातील पंडित पवार यांच्या घरी. हे पंडित पवार कोण तर पटणार नाही, हे कोल्हापूर महापालिकेचे अतिक्रमण निर्मूलन अधिकारी म्हणून निवृत्त झाले. पण त्यांनी आपल्या सगळ्या आयुष्यात जो छंद जोपासला तो शस्त्रांचा. म्हणजे शिवजयंती असो किंवा एखादी मोठी मिरवणूक असो, पंडितराव पवार त्यात स्वतः ही शस्त्रे घेऊन त्याची त्यांनी प्रात्यक्षिक कोल्हापूरकरांना घडवले आणि शस्त्राबद्दलची जी आस्था, शस्त्राचा उपयोग, शस्त्राची जी काही महत्त्व आहे हे त्यांनी कोल्हापूरकरांपर्यंत यांच्यापर्यंत पोहोचवले. आता आपण शिवाजी पेठेतील त्यांच्या घरात आहोत. म्हणजे एखाद्याचं घर फुलानं सजवलेलं असतं, रंगानं सजवलेलं असतं, रोषणाईनं सजवलेलं असतं किंवा वेगवेगळ्या फॅन्सी वस्तूनं सजवलेलं असतं, पण पंडितराव पवारांचं हे घर विविध शस्त्रांनी सजलेलं आहे आणि पंडित पवार या व्यक्तीलाच ते शोभणार आहे. तर या आपल्या शस्त्राचा जो संग्रह आहे, शस्त्राचा वापर म्हणजे किंवा शस्त्राचा अभ्यास आपण म्हणू कसा केला जात होता त्या त्या काळात, या संदर्भात आता जरी इथं 200 शस्त्र असती तरी त्यातली काही महत्त्वाच्या शस्त्राची ती माहिती आपल्यासमोर उलगडवून दाखवतील.
नमस्कार, मी पंडित पोवार. हा इथं माडू आहे. माडू हे शस्त्र हरणांच्या शिंगापासून बनवलं जायचं आणि छोट्या जाग्यात जास्त त्याचा वापर केला जायचा. तसेच हे धोप तलवारी आहेत सगळ्या या साईजच्या. आणि धोप तलवार म्हणजे आपल्या मराठ्यांच्या ह्याच्यात मुलेरी मोठ असलेली आणि लांबीला जास्त आणि दोन्ही बाजूला पण धार असणारी, ही अशी दुधारी असायची.
या धूप तलवारी म्हणजे काय फक्त
काही धोपनं एका बाजूला धार आहे तर काही बाजूला दोन्ही शस्त्र.
आणि आपण असं ही तलवार बघतो, तलवारीचा इतिहास बघतो, पण ही तलवार चालवायला देखील ताकद आणि याची काय एक कला आहे का?
निश्चित त्याला पूर्ण त्याचं शास्त्र आहे चालवायचे, त्याचे वार कसे टाकायचे, कसे हे करायचे, शिरवार, गर्दनवार, बाजूवार, खांद्याला वार, पोटरात, पिंडरीमध्ये, हे असे वेगवेगळे त्याचे वाराचे प्रकार आहेत.
हां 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 हां.
पोटरीत असे वेगवेगळे वाराचे आहेत. ह्या तशाच
ही आता तलवारीच्या तुलनेत ही छोट्या छोट्या आकाराची ही शस्त्र आहेत. तर या शस्त्रांची ताकद काय किंवा या शस्त्राचा वापर कशा पद्धतीने केला जातो?
हे भाले आहेत, हे भाले आणि हे कट्यारी आणि खंजीर, हे खंजीर आणि कट्यार ह्याचा वापर किल्ल्यांच्या ज्या चोरवाटा असायच्या, चोरवाटातनी मोठी शस्त्र चालू शकत नव्हती, मग त्यामुळे ते छोट्या शस्त्राने युद्ध कसं करायचं त्याचं ते हे आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे कुठल्या वातावरणात कुठल्या शस्त्राचा वापर करायचा असं शस्त्राचंही एक शास्त्र असेल.
कुठलं शस्त्र वापर करायचा ह्याच्यासाठी ते शास्त्र आहे.
शास्त्राचं.
त्यामुळे लहान मोठी शस्त्र अशी अनेक आहेत. तसं हे भाले, हे इकडे भाले, हे कुऱ्हाडी, कुऱ्हाडीतच हे प्रकार आहेत की हे कुठल्याही बाजूने वार करता येईल असे डबल कुऱ्हाड आहे इथं. हे सिंगल कुऱ्हाड आहे. हे इकडे तसे भाले आहेत त्या प्रकारचे. हे गुर्ज, गुर्ज तलवार आणि गदा ह्या दोन्हींचं मध्य साधून तयार केलेलं हे गुर्ज, ह्याला इंग्रजीमध्ये चेस्ट क्रॅकर असं बोललं जातं.
हां,
चेस्ट क्रॅकर म्हणजे छाती फोडून टाकणं, त्या चिलखत जरी घातलेलं असलं तरी छाती फोडून टाकणारे हे शस्त्र आहे, एवढी त्याची ताकद आहे.
एवढी त्याची ताकद आहे.
तसेच हे पट्टे पण तसेच आहेत, वेगवेगळे हे दोन्ही सगळे पट्टे आहेत. काय तसेच नागिन तलवार ही पण अशी नागिनीसारखे हे असते, म्हणजे ज्यावेळी काय ते शरीरात घुसली जायची, काय शरीरात घुसली जायची त्यावेळी त्या हातनं एअर पास व्हायची सगळे,
म्हणजे ह्या शस्त्रांचं जुन्यात जुनं शस्त्र असं जर समजलं किंवा एक सरासरी ही किती वर्षापूर्वीची सगळी शस्त्र आहेत?
एअर पास व्हायची. हा, हे 450 ते 500 वर्षापूर्वीची शस्त्र आहे.
मग या शस्त्राचा छंद, तुम्ही तर एक महापालिकेचे एक कर्मचारी, म्हणजे तुम्ही निवृत्त झाला अतिक्रमण निर्मूलन विभाग, पण अगदी सुरुवातीपासूनचा जो तुमचा काळ आहे तो तुम्ही कशी जपली ही कला?
बरोबर. हे म्हणजे माझ्या पंजोबांपासून, म्हणजे मला कळते तसंच हे पंजोबा, त्यानंतर आजोबा, आजोबांच्यापासून वडिलांच्याकडे आले आणि वडिलांच्याकडून ते आमच्याकडे आले.
हां हां
मग ह्याचा आता मेंटेनन्स आमचे छोटे बंधू सुरेश पवार हेच करतात सगळे. आणि हां, सुरेश पवार हे सगळा मेंटेनन्स ते बघत असतात, काय तुटलं फुटलं किंवा त्याला तेल लावणे वगैरे सगळं मळून ठेवणे, कारण त्यांच्याकडेच ते काम असते.
हां हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. येस. म्हणजे नुसती तलवार घरात असून चालत नाही, तर ती कशी चालवायची, साफ करणं, त्याची निगा राखणं, निगा राखणं.
नाही नाही, तिला वेळच्या वेळेला साफ करणं, बघितलं त्याच्याकडे निगा राखणे, नाहीतर ती धूळ खाईत पडली, गंज झाला, हे झालं तर ते सडून जाणार.
Yes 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 yes. आज khandenavamiच्या निमित्ताने कोल्हापुरातील आणि त्यातही कोल्हापूरचं वैभव असलेल्या शिवाजी पेठेतील पंडित पवार आणि सुरेश पवार यांच्या घरातली आपण ही आता शस्त्र पाहिली आणि या शस्त्रांचे कधी न होणाऱ्या शस्त्रांचे दर्शन आज या khandenavamiच्या निमित्ताने झाले आहे. सुधाकर काशीद, Tarun Bharat, Kolhapur.